10 थर रचून विश्वविक्रम केला. ठाण्यात जोगेश्वरीच्या कोकण नगरचा राजा या गोविंदा पथकाने रचला विश्वविक्रम. एकीकडे मुंबईसह अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस हा पडत असला तरी गोविंद पथकाचा उत्साह कमी झालेला नाही. शिवसेना शिंदे गटाचे नेते प्रताप सरनाईक यांच्या संस्कृती दहीहंडी कार्यक्रमात ठाणे येथे जोगेश्वरीचा कोकण नगरचा राजा या गोविंद पथकाने 10 थर रचून उत्कृष्ट अशी कामगिरी पटकावली आहे. मुंबईसह अनेक ठिकाणी दहीहंडीचा उत्साह हा शिगेला पोहोचला आहे. तसेच मुंबई भांडूप येथील जंगल मंगल रोड दहीहंडी कार्यक्रमात किरीट सोमय्या चौथ्या थरावरून दहीहंडी फोडतानाचे दृश्य हे पाहायला मिळत आहे. राज्यात दहीहंडीचा उत्साह आहे. अनेक ठिकाणी मोठमोठ्या दहीहंडी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मनसेची सर्वात मोठी दहीहंडी ठाण्यात मनसेचे अविनाश जाधव यांच्याकडून दहीहंडीचे आयोजन, तर 10 थरांची हंडी कोण फोडणार यावर सर्वांचे लक्ष. मुंबई महापालिकेत विकासाची हंडी लागली जाईल, पापांची हंडी आम्ही फोडली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा उद्धव ठाकरेंना टोला, म्हणाले परिवर्तन अटळ. दहीहंडीच्या उत्साहात मुख्यमंत्री सामील. आशिष शेलार यांनी वरळी जांभोरी मैदान येथे आयोजित केलेल्या परिवर्तन दहीहंडी उत्साहाला मुख्यमंत्र्यांची उपस्थिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून दहीहंडी फोडत इतर गोविंदांच्या जल्लोषात सहभागी झाले.